मंडळी, 2024ला संतोष देशमुख जे बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच होते, त्यांची हत्या झाली होती साधारणतः 12 डिसेंबर 2024 म्हणजे की 3 ते 4 दिवसांनी वाल्मिक कराड हे नाव त्या केसमध्ये घेतलं जाऊ लागलं होतं. जरी ठामपणे कुणी बोलत नसलं तरी वाल्मिक कराडवर आरोप झाले, मोर्चे निघाले आणि त्यानंतर 31 डिसेंबर 2024ला वाल्मिक कराड पुण्यामध्ये CID हेडक्वार्टरमध्ये जाऊन शरण आला. हे सगळं झालं. त्यानंतर राजकारण सुरू झालं. या सगळ्यामध्ये चर्चेत राहिला तो वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडने माजवलेली बीडमध्ये दहशत. याच वाल्मिक कराड विरोधात आता एक माणूस आहे जो ठामपणे बोलतोय, त्याच्या विरोधामध्ये आरोप करतोय, पुरावेसुद्धा सादर करतोय. त्याचं नाव आहे बाळा बांगर. आता याच बाळा बांगरविषयी आपल्याला आज बोलायचं आहे. बाळा बांगर नेमका आहे कोण? नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय Jan Man Tak Marathi. मंडळी, जर आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांना सुद्धा शेअर करायला अजिबात विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. बाळा बांगरचं खरं नाव आहे विजयसिंह रामकृष्ण बांगर. आता त्यांच्या फॅमिली बॅकग्राऊंडविषयी आपल्याला बोलायचं झालं, त्यांच्या घरच्यांविषयी आपल्याला बोलायचं झालं तर मुळातच राजकीय पार्श्वभूमी असलेला हा बाळा बांगर. बाळा बांगरचे वडील म्हणजे रामकृष्ण बांगर हे मुळात काँग्रेसचे होते. पुढच्या काळात मग ते राष्ट्रवादीत आले. त्यांचे वडील 3 वेळा जिल्हा परिषदेचे सदस्यसुद्धा राहिलेले आहेत. महानंदा डेअरीचे 20 वर्ष ते संचालक होते. 2 वेळा उपाध्यक्षसुद्धा राहिलेले आहेत. बीड जिल्हा सहकार बोर्डाचे मागच्या 30 वर्षापासून ते अध्यक्ष या सहकार क्षेत्रामध्ये आहेत. त्यांच्या वडिलांचे बीडमध्ये मोठं नाव आहे. बीड, पाटोदा, शिरूर, गेवराई या ठिकाणी त्यांच्या शिक्षण संस्था आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्या शिक्षण संस्थेच्या 25 ते 27 शाळा, महाविद्यालय आता सध्या सुरू आहेत. 2012 ते 2013 साली शिरूर पाटोदा मार्केट कमिटीचा तो संचालक राहिला आणि तिथूनच राजकारणाला बाळा बांगरच्या सुरुवात झाली. त्यानंतर 2015 ते 16 साली आपल्या वडिलासोबत तो राष्ट्रवादीमध्ये सामील झाला, राष्ट्रवादीचे काम करायला लागला. 2016 साली तो वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी एका गावचा सरपंच, लोकनियुक्त सरपंच झाला. त्या गावचं नाव आहे भयाळा. या गावचा तो लोकनियुक्त सरपंच झाला होता. 2016 ते 21 अशी त्यांची टर्म होती. त्यानंतर 2020 ते 21 या काळामध्ये तो समाजकार्य करत होता. कोरोना काळामध्ये कोरोना रुग्णांना तो मदत करत होता आणि त्याचवेळी वाल्मिक कराड यांच्या संपर्कात आला, असं तो स्वतः बाळा बांगर सांगतोय.
2022 साली जिल्हा युवक अध्यक्ष झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा युवक जिल्हा अध्यक्ष पदावर असताना आणि म्हणजेच की 21 ऑक्टोबर 2023 साली महादेव मुंडे यांची हत्या झाली. आणि या सगळ्यामध्ये आता वाद नेमका कुठे झाला मंडळी, तर बघा, बाळा बांगर जो वाल्मिक कराडच्या संपर्कात आला होता, जो राष्ट्रवादीचाच पदाधिकारी होता, त्याचाच आणि वाल्मिक कराडचा वाद नेमका कुठं झाला तेही समजून घेणं आपल्याला गरजेचं आहे. तर बघा, संघटनेचं काम करण्यावरून बांगर आणि कराड यांच्यामध्ये वाद झाला होता. नोव्हेंबर 2023मध्ये पोलीस अधीक्षकांना वाल्मिक कराडनं महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा कशा प्रकारे हात आहे हे पोलीस अधीक्षकांना आणि पोलीस अधिकाऱ्यांना ऑफ the record मी सांगितलंय असं सुद्धा बाळा बांगर दावा करतोय. इथूनच मग त्यांच्यात वाद वाढायला सुरुवात झाली. पुढे मार्च 2024 पासून पक्षातलं काम करणं बाळा बांगरनं हळूहळू कमी केलं होतं. एप्रिल 2024 पासून बांगर यांच्या प्रगती नवनिर्माण शिक्षण प्रसारक मंडळावर चौकशीसुद्धा लावण्यात आली. 1 ऑक्टोबर 2024 रोजी एक गुन्हा दाखल झाला मंडळी बाळा बांगरवर. तो गुन्हा असा होता, तो आरोप असा होता, त्या गुन्ह्यामधला तो आरोप असा होता की वाल्मिक कराडच्या घरात जाऊन 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली आणि जीवे मारण्याची धमकी दिली असा आरोप होता. त्या प्रकरणात गुन्हा दाखल झाला. बरं, बाळा बांगर हा सगळा प्रकार नेमका कधी घडला होता, तर बाळा बांगरचं असं म्हणणं आहे की जून 2022मध्ये आणि याचा गुन्हा दाखल कधी झाला, 1 ऑक्टोबर 2024ला. आता ऑक्टोबर ते डिसेंबर या काळामध्ये नेमके अनेक केसेस जे आहेत ते बाळा बांगर आणि त्याच्या कुटुंबियावर, त्याच्या निकटवर्तीयावर झाल्या असं बाळा बांगर यांचं म्हणणं आहे. पुढे नोव्हेंबर 2024 साली बाळा बांगर यांचे वडील म्हणजेच रामकृष्ण बांगर यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. कारण हेच जे आहे ते बांगर कुटुंबीय आणि वाल्मिक कराड यांच्यात झालेला वाद हा कारणीभूत ठरला असं बोललं जात आहे. ते पोलीस त्यानंतर मग शोध घेत होते ते बाळा बांगर सापडत नव्हते. याविषयी बाळा बांगर यांचं असं म्हणणं आहे की मी जर त्यावेळी पोलिसांना सापडला असतो तर माझा फेक एन्काउंटर केला असता वाल्मिक कराडांच्या सांगण्यावरून आणि त्यामुळे मी फरार होतो, भूमिगत होतो असं बाळा बांगर यांचं म्हणणं आहे. या सगळ्यानंतर बाळा बांगर अनेक जे आहे ते नेमके समोर कधी आले तर 20 एप्रिल 2025मध्ये. आता बाळा बांगर पुन्हा सगळ्यांच्या समोर कधी आले, 1 जुलै 2025 पासून ते की महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणावर जे बोलू लागले, वाल्मिक कराड यांच्यावर, वाल्मिक कराडावर आरोप करू लागले, थेटपणे नाव घेऊ लागले आणि अनेक दावेसुद्धा त्यांनी केलेले आहेत, अनेक पुरावेसुद्धा त्यांनी दाखल केलेले आहेत. अगदी महादेव मुंडे यांचा मानेचा जो तुकडा आहे तो वाल्मिक कराडांच्या टेबलावर होता असा सुद्धा त्यांचा दावा आहे. त्यानंतर पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आला आणि त्यामध्ये सिद्ध झालं की महादेव मुंडेंच्या मानेचा जो तुकडा आहे तो गायब होता.
पण हा मंडळी रिपोर्ट कुणी समोर आणला तर तोही रिपोर्ट आणला बाळा बांगर यांनी समोर आणला होता. बाळा बांगरनं काही फोटोसुद्धा समोर आणल्यात, ज्या पद्धतीनं संतोष देशमुख यांची हत्या अतिशय क्रूर पद्धतीने केली होती, अगदी तशी काहीशी हत्या महादेव मुंडे यांची देखील झाली आणि तो प्रकार या बाबतीत सुद्धा घडलेला असावा असं आपल्याला पाहायला मिळतंय. भविष्यात वाल्मिक कराडचं जे बीडच्या बाहेरचं कनेक्शन आहे त्यावर देखील बोलणार असं बाळा बांगर यांचा दावा आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की वाल्मिक कराड हा बीडमध्ये जितका मोठा दिसतोय त्यापेक्षा जास्त तो बीडच्या बाहेर महाराष्ट्रातल्या उरलेल्या 35 जिल्ह्यामध्ये आहे आणि त्याविषयीचे पुरावे माझ्याकडे आहेत. भविष्यात मी त्यावर सुद्धा बोलणार असं बाळा बांगर यांचं म्हणणं आहे. हा व्हिडिओ होता बाळा बांगर नेमके आहेत कोण, त्यांनी काय केलंय आणि वाल्मिक कराड आणि त्याच्यात वाद कसा झाला आणि बाळा बांगर या व्यक्तीने आत्तापर्यंत नेमकं काय केलंय, वाल्मिक कराडवर कशा प्रकारे टीका केली आहे आणि पुरावे काय सादर केले हे आपण आज पाहिले. मंडळी, या व्हिडिओबद्दल, या सगळ्या प्रकरणाबद्दल, या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा आवडला, हा विषय आवडला तर जनमनतक चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि पाहत राहा जनमनतक मराठी. धन्यवाद.